हाय फ्रेंड, आता संतोष पुढे बसलेला आहे, सारंग मागं बसलेला आहे आणि आम्ही चाललेलो आहे आता सावंतवाडी, गोवा.
आकाश राहिला ना.
आणि आकाश पण आहे बरोबर आमच्या, आहे आहे आकाश पण आहे. आणि आता सव्वा सात झाल्यात आणि आम्ही आता निघालेलो आहे. अ, मज्जा मस्ती आणि धिंगाणा घालणार आहे आम्ही, खूप एन्जॉय करत जाणार आहे. अ, रातभर ड्रायव्हिंग आहे आणि बघूया आता रोडला ट्रॅफिक किती वेळ लागतोय काय. आता मॅपमध्ये चेक केल्यानंतर तर अ, एक साडेआठ तास दाखवत आहे आम्हाला जायला सावंतवाडीला. आणि बघूया मॅपमध्ये, म्हणजे नॉनस्टॉप जर गेलं तर एक साडेआठ तास दाखवतात, पण मध्ये आम्ही जेवायला वगैरे चहाला वगैरे थांबणार मध्ये आधी काय एक्स वाय झेड. आता कात्रज टनेल आम्ही क्रॉस करतोय, टनेलमध्येच आहे. आणि संतोष, तुला कसा संतोष, आम्ही म्हणजे अं, मागच्या वेळेस आम्ही आता ह्याला गेलो होतो, अं, दापोलीला गेलो होतो. खूप आम्ही असं एक्साइट होतो की वातावरण वगैरे असं सुंदर छान, पाऊस, अं, धुकं, तर आता आम्हाला त्याचाही अनुभव येणार आहे.
सेम तसंच वातावरण असणार.
सेम तसंच वातावरण असेल आणि खूप भारी. अं, संतोषचं आता काय म्हणणं आहे बघूया आपण.
ज्याप्रमाणे आम्ही दापोलीला गेलो होतो, खूप छान वातावरण होतं. आता आम्ही सावंतवाडी म्हणजे गोव्याच्या अगदी जवळ आहे.
अं,
झालं मिळाला चान्स तर येऊ जाऊन तिथे पण.
अं.
फक्त गणपतीची तयारी करायची असल्यामुळे आम्हाला
जाऊन आम्ही परत अं, लगेच करणार आहे आम्ही लगेच.
लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करणार आहे.
आणि आंबोली घाटातून म्हणजे आता तसे रस्ते भरपूर आहेत, कोल्हापूर वगैरे इकडून अ, कराड मार्गे पण रस्ता आहे, पण अ, परत कराड मार्गे खाली उतरणार, नंतर मग खाली परत गोवा हवेला लागणार, ते रस्त्यामध्ये आधी खराब आहे जरा, मध्ये आम्ही गेलो त्यामुळे रस्ता खराब आहे मध्ये. तर अ, आम्ही असं ठरवलं की डायरेक्ट कोल्हापूर निपाणी आणि निपाणीमधून अ, खाली आंबोली घाटातून अ, आम्ही खाली निघणार सावंतवाडी डायरेक्ट. तर रस्ताही छान आहे असं फोन केला होता, तिथं आपले एक दोन मित्र राहतात वाटेमध्ये कोल्हापूरमध्ये वगैरे खाली, तर अ, त्यांनी पण सांगितलं की रस्ता चांगला आहे, त्याच रूटने जावा आणि हवे असल्यामुळे तसं काही प्रॉब्लेम नाही आहे. म्हणजे तर पाऊस तर लागला आहे बघा, आता आम्ही कात्रज टनेल क्रॉस केला आहे आणि पाऊस चालू झालेला आहे. हे बघा, आम्ही कात्रज टनेल नवीन बोगदा क्रॉस केलेला आहे आणि शिवापूरच्या अलीकड हे बघा पाऊस नाही, पाऊस आहे, पाऊस चालू झालेला आहे आम्हाला इथंच आता.
गेला
करण्यापेक्षा तर बरं आहे.
आता मी सातारा क्रॉस केलेला आहे. पाऊस होता खूप, त्यामुळं काय असा मधला व्हिडिओ मला काढता आला नाही आहे. रस्ता छान आहे, चांगला आहे रस्ता. मध्ये थोडेफार असं खराब आहे मध्ये आधी, म्हणजे पाऊस असेल तर काय खड्डे दिसत नाही पाणी असल्यामुळे, गाडी तर आपडतेच. तरी पाऊस असेल तर सावकाश या रोडने, कारण खड्डे आहेत. सातारा क्रॉस केलेला आहे आम्ही आता आणि खूप छान प्रवास.
ते दाखवा.
आता आमच्या संतोषने सांगितलं की पाटी दाखवा, म्हणजे कसं पाटीवरती बाबा कळून जातं की आम्ही खरोखरच चाललेलो आहे.
कराड कोल्हापूर एकशे तेरा पण दोन तास.
हां, खूप छान असा आमचा प्रवास झालेला आहे. खूप पाऊस होता. संतोष तर म्हणजे एवढा पाऊस पडत होता की संतोष असा आनंद घेत होता संतोष.
पावसाचा आनंद घेत होतो.
आणि हे आमचे जोशी साहेब झोपलेत. आकाश पण
जागा आहे, जागा आहे.
हा जागा आहे. म्हणजे आत्ता मी जस्ट सातारच्या पुढं थांबलो होतो एक पाच मिनटं, आणि तर सारंग तर झोपलेलाच आहे. फक्त संतोष आणि मी आम्ही जागच आहे दोघंजण, कारण फक्त पुढं आता गेल्यानंतर आता कोल्हापूर कराड लागेल. आता कराडनंतर मग कोल्हापूर असा आहे प्रवास. सगळे जरा वातावरण जरा थोडंसं थंड आहे बाहेर. पाऊस इकडं पण, इकडं पाऊस कमी आहे जरा थोडासा.
येऊन गेलेलं दिसत.
हा झ येऊन गेलाय पाऊस, झालेला आहे पाऊस इकडं. ठीक आहे, म्हणजे थोडं जरा अंधार असल्यामुळं आता पावणे नऊ झालेले आहेत, तर आमचा थोडासा चेहरा काय एवढा क्लिअर येत नाही. आम्ही मागच्या वेळेस आम्ही ज्यावेळेस ह्याला गेलो होतो दापोलीला, त्यावेळेस विनय होता आमच्याबरोबर. आता आकाश आहे, तर आता आकाशला आम्ही कोकण फिरवणार आहे. आकाश असा हा सावंतवाडी, म्हणजे आम्ही गोव्याला, हां गोवा
सावंतवाडी. गोवा. गोव्याला टच करून यायचं फक्त.
<laughs> फक्त गोव्याला टच करून यायचं आहे, बाकी हां बाकी काही नाही.
गोव्याला टच करून यायचं.
फक्त जाऊन किती वेळा जातो आणि किती वेळा देतोय फक्त आम्हाला हे टच करायचं, आम्हाला तेवढंच पाहायचं.
एवढंच पाहिजे आम्हाला बघ.
टाईम किती लागतो आम्हाला एवढं पाहायचं आहे. आता या सातारा रोडचं पण इकडे पुढं काम चालू आहे.
हे बघा, जरा रोडचं इकडं काम चालू आहे, रस्ताही वाढवला इकडं, कारण साताऱ्यापासून पुढं फोर लेन होता, पण आता इकडे एक लेन अजून वाढवलेली आहे. सर्व्हिस रोड माहीत नाही, असं सर्व्हिस रोड पण वाढवलेली, काम चालू आहे. रस्ता तर सगळा कॉन्क्रीट आहे इकडं पुढं. पण रात्रीची आहे ना गाडी जास्त पळवायची नाही आहे. आता माझा स्पीड स्पीड काय जास्त नसतं, एक ऐंशी नव्वद शंभर एवढं स्पीड असतं.
दीडशे दोनशे एकशे ऐंशी शंभर राहिले लावायचे आधी.
हां, एक शंभर वगैरे असं स्पीड असतं, जास्त नसतं स्पीड. कारण हे बघा आता हे कसं पुढचा कधी ब्रेक दाबेल काय, असं अंतर अंतर ठेवून गाडी चालवायची की जेणेकरून हा सुरक्षित अंतर ठेवलं पाहिजे.
सुरक्षित अंतर ठेव.
किंवा पुढच्यानी जरी ब्रेक मारला, हे बघा आता हे सातारच्या पुढं आहे आम्ही आता, आणि बऱ्याच ठिकाणी काम चालू आहे इकडं. आणि मित्रांनो एक सांगायचं जर म्हणलं तर आपल्या गाडीमध्ये आणि पुढच्या गाडीमध्ये एक असं सुरक्षित अंतर ठेवा की जेणेकरून असं अपघात होणार नाही आहे. कारण पुढचं आता मी मागं बघितलं की एकदम अचानक एका गाडीवाल्याने, म्हणजे ट्रकवाला होता, ब्रेक मारला आणि त्याच्या मागं ती मॅक्स होती गाडी महिंद्राची, तर माझ्या पुढंच चालली ती गाडी, तर तो एकदम असा चिकटला, तो एकदम चिटकून होता तो. माझ्या मी अंतर माझ्यामध्ये अंतर खूप होतं, त्यामुळं काही एवढं काही हे नाही आहे. पण शक्यतो अंतर जरा जास्त ठेवून चाला. पावसाळ्याचे दिवस आहेत, काही ठिकाणी ब्रेक लागत नाहीत, चिखल असतो रोडवरती, पाणी पडल्यामुळं पण टायर स्लिप होतात, खूप काही गोष्टी आहेत, तर काळजी घ्या. संतोष, तू काही सांगू शकतो का बाबा ह्याच्याबद्दल?
आणि तुम्ही सांगितल्यावरती काही सांगायची गरजच पडत नाही आम्हाला. म्हणजे सुरक्षित अंतर ठेवून गाडी चालवली पाहिजे, आपल्याला कंट्रोल होते
चालवलं बरोबर आहे ना.
तेवढीच.
आणि गाडी पण तेवढी पळवली पाहिजे किंवा आता क असं मी काही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी पाहतो मी की छोटी गाडी असते, लोक एकशे वीस एकशे चाळीस, म्हणजे इको असेल, आल्टो असेल, इंडिका असेल, तर असे खूप गाड्या फास्ट रफ चालवतात. काही टायर कधी कधी गाड्यांचे चांगले नसतात, टायर फुटतात, फॅमिली असते, गाडी पलटी होती. खूप असं म्हणजे गाडीची काळजी घेतली पाहिजे, वेळेवर सर्व्हिसिंग केली पाहिजे, टायर चेंज केलं पाहिजे, हवा चेक केलं पाहिजे. शक्यतो हवा भरण्यापेक्षा नायट्रोजन भरत जा, की नायट्रोजन खूप भारी आहे, गरम होत नाही नायट्रोजन, हवा गरम होते. नायट्रोजन सगळ्यात भारी, कारण माझ्याही गाडीमध्ये नायट्रोजन असतं कंटिन्यू. आता आम्ही एवढं फिरतो दीड दीड दोन दोन हजार किलोमीटर, पण असं हवा वगैरे भरत नाही, नायट्रोजनच खूपच इमर्जन्सी असेल ज्या ठिकाणी बाबा गाडी पंक्चर झाली त्या ठिकाणी हवा भरायची, बाबा ज्या ज्यावेळेस नायट्रोजन येतं त्यावेळेस परत हवा काढायची, नायट्रोजन भरून टाकायचं त्यातमध्ये, असंही करता येतं. रस्ता खूप खराब आहे काही काही ठिकाणी. आता इथं सिक्स लेन झाला आहे रस्ता, पहिला फोर लेन होता, काही काम झालेलं आहे. तर दिवस असता म्हणजे तुम्हाला मी दाखवलं असतं.
देतो ना दाखवून.
हां उद्या आपण उद्या हां उद्या नाही उद्या आपल्याला रात्रच होईल परत येत्या वेळेस, दिवसा तर शक्यता कमीच आहे.
हो.
तुम्ही बघू शकता आता रस्ता मोकळा आहे तरी माझ्या गाडीचं स्पीड ऐंशी नव्वद म्हणजे शंभरच्या वर नाही माझ्या गाडीचं स्पीड, एकदम म्हणजे स्लोमध्ये, काय असं घाई नाही करायची, गाडी चालवतोस एकदम स्लो बाबा व्यवस्थित गाडी चालवली पाहिजे. बऱ्याच ठिकाणी कामं चालू आहेत. हे बघा इथं ड्रायव्हर्सन आलं इथं माझ्या मागं का खूप ठिकाणी रस्त्याची कामं चालू आहेत, कराड वगैरे इकडे तिकडे खूप ठिकाणी कामं चालू आहेत. चौकस गाडी चालवा, वाहने चौकात चालवा, खूप रॅश ड्रायव्हिंग करू नका, आपल्या घरी कोणतरी वाट बघत असतं, या पद्धतीने गाडी चालवा. आता मी निपाणीच्या पुढं पोचलो आहे, म्हणजे निपाणी क्रॉस केली, कोल्हापूर वगैरे क्रॉस करून आम्ही एका ठिकाणी जेवाय थांबलो होतो. साधं एकदम साधं जेवण केलं. आणि रस्त्याची अवस्था जर तुम्हाला सांगायची म्हणली तर कोल्हापूरपासून निपाणीपर्यंत एकदम खराब रस्ता आहे. म्हणजे रोडचं काम चालू असल्यामुळे एकदम म्हणजे भयानक रस्ता खराब आहे. म्हणजे डायरेक्ट आणि रस्ता सर्व्हिस रोड असल्यामुळे खड्डे वगैरे रोडला खूप पडलेले आहेत. तर तुमची गाडी दहा पंधरा आणि वीसच्या स्पीडनेच गाडी जाते, फार ट्रॅफिक आहे. दिवसा तर खूप ट्रॅफिक होत असेल त्या रोडला, तर चौकात जावा. निपाणीच्या पुढं तर रस्ता आहे चांगला, कारण आम्ही निपाणी आता क्रॉस केली, त्यामुळं रस्ता तर मला चांगला जर दिस लागला आहे म्हणजे म्हणजे बरा बरा आहे आपला.
हा निपाणीच्या पुढे आहे आम्ही आता, एक पाच एक किलोमीटर पुढं असेल निपाणीच्या. आणि निपाणीचा घाट आम्ही क्रॉस केला की मी सावंतवाडीसाठी मी राईट टर्न घेणार, म्हणजे आंबोली घाटातून मी खाली निघणार आहे. आता पावणे बारा झाल्यात. आमची सगळी गँग, म्हणजे जे आमचे मित्र आहेत गाडीतले माझे, सगळे झोपलेत. फक्त आकाश जागा आहे आता, पुढं बसलाय. संतोष होता पुढे, संतोष आता मागं गेलाय झोपण्यासाठी.
नाही नाही, जागा आहे.
हा हा आला आला आवाज आला, जागा आहे संतोष, पण तो मोबाईलमध्ये आहे कंटिन्यू, तो मोबाईलमध्ये असतो,
झोपवाव्या नाही म्हणून.
कंटिन्यू फोनमध्ये आहे तो, काय बोलत नाही काय नाही. पण रस्ता भारी आहे निपाणीच्या पुढं, कोल्हापूर ते निपाणी सगळं असं डायव्हर्जन केलेलं आहे सगळीकडे, त्यामुळे असे असे सगळे खड्डे, खूप खूप बेकार असे सगळे खड्डे, रस्ता खराब. आता इथं पण रोडचं काम चालू दिसतंय. असं बऱ्याच ठिकाणी असे चालू आहेत कामं, खूप ठिकाणी खूप ठिकाणी. म्हणजे तुमचं एकदम स्पीड एकदम स्लोच होऊन जात आहे, कारण आपल्याकडं ह्याच्यात पण चालू आहे, इकडं कर्नाटकमध्ये पण काम चालू आहे रोडचं सगळं. त्या सर्व्हिस रोडने निघालो आहे. सर्व्हिस रोड पण खूप खराब आहेत, कारण खड्डे पडले आहेत, कारण हेवी वाहतूक चालू असते ना, त्यामुळे रोडला खड्डे पडलेत, खूप खड्डे आहेत. आजरा आता क्रॉस केलं आहे आणि आता रात्रीच्या पावणे दोन झाल्यात. आम्ही कंटिन्यू चालू आहे आपलं पुण्यापासून. रात्रीच्या पावणे दोन झाल्यात, आजरा क्रॉस करून पुढं आलो आहे. पाऊस आहे चालू, रस्ता मस्त आहे. म्हणजे आपण निपाणी सोडल्यानंतर राईट साईडला नंतर रस्ता खूप भारी आहे. थोडासा स्टार्टिंगला थोडा नॉर्मली आहे खराब.
जास्ती नाही आहे, थोडा थोडा आहे, पण पुढे एकदम भारी रस्ता आहे. तुम्ही बघू शकताच, एकदम सिंगल आहे, टू वे लाईन आहे, पण रस्ता चांगला आहे. पूर्ण कॉन्क्रीटीकरण रस्ता आहे, तर खूप भारी रस्ता आहे. म्हणजे आजऱ्याच्या पुढंपर्यंत हे आम्ही जे आता लोकेशनला आहे तिथपर्यंत रस्ता खूप, आता रस्ता खूप छान आहे. तुम्ही जर ह्या रोडने येत असाल तर या, म्हणजे खूप छान रस्ता आहे इकडून. खड्डे वगैरे नाहीत, काय नाही. वाहतूक पण आहे इकडे, गाड्या कंटिन्यू चालू आहेत, कार आहेत, पिकअप वगैरे, ट्रक, बस आहेत. म्हणजे आम्हाला तर वाटेमध्ये दिसल्या भरपूर. पाऊस आहे.
हे धबधबा.
नाही, आंबोलीचा धबधबा मोठा आहे. आता मी आंबोली घाटामध्ये आहे. आंबोली क्रॉस करून आलो, खाली घाटात लागलोय. एवढं दुःख आहे. आता मोबाईलमध्ये दिसतंय पुढं, पण मोबाईल काढल्यानंतर पुढं काहीच दिसत नाही. आम्ही लाईट बंद केली, फक्त इंडिकेटर चालू केलेले आहेत. पुढं पिकअप चालली, तरकारीवाला येतो, कारण
हे दगड
हां आम्ही जरा नवीन असल्यामुळं.
दगड होता तो.
हो, राईट साईडला दगड होता तो. अरे त्याच्या मागं चाललो आहे आम्ही. खूप दुःख आहे, दिसाना पुढचं काही. आणि हा डबडबा छोटासा. सव्वा दोन वाजले रात्रीच्या. Good morning.
Good morning, good morning.
सकाळी सकाळी काय करतोय माणूस. आता आम्ही रात्री चार वाजता, चार सव्वा चारला आम्ही पोचलो सावंतवाडीमध्ये. आम्ही स्टे केला होता आणि आत्ता सगळं आवरून वगैरे आम्ही निघालो आहे. इथं हॉटेल आहे. हॉटेलचं नाव काय आहे रे? Renuka palace.
Renuka palace.
Renuka palace म्हणून एकदम सावंतवाडी चौकामध्येच हॉटेल आहे. खूप मस्त हॉटेल आहे, भारी हॉटेल आहे. आता किती प्राईज आहे हे माहीत नाही आहे. आम्ही डायरेक्ट रात्री वेळ झाल्यामुळे डायरेक्ट एंट्री करून डायरेक्ट वर आलो. आता किती किंमत सांगतोय काय हॉटेलची माहीत नाही आम्हाला, पण हॉटेल मस्त होतं. आणि या माणसं सकाळी सकाळी काय ते बॅगचं काय काय करतोय काय माहिती.
गरिबी हो गरिबी.
कुठलं किती पैसे कमवून ठेवायचं. हां हां
कसं आहे, लेकरा बाळाला लागतात.
हां, एक लाख रुपये पगार घेतो.
हम्म.
हां, किती किती या बॅग बदल म्हणतोय, चैन त्याची ही झाली, स्लिप झाली, बॅग बदल बॅग बदल, पाचशे रुपयाची बॅग घेऊ शकत नाही.
गिफ्ट आहे हो.
हां
प्रेमानं दिलेलं गिफ्ट आहे.
हां, प्रेमाने दिलेलं गिफ्ट आहे असं म्हणतोय. म्हणजे गर्लफ्रेंड गर्लफ्रेंडने दिलेलं गिफ्ट आहे त्याला.
हे गर्लफ्रेंडच असं असं थोडी आहे.
हां, असं आहे.
तुमच्यासारखे मित्र बी असतात काही.
बघा बघा, माणसं गपचिप पण करतात हा असं काही.
हम्म.
हां, बघूया बघूया बघूया. हॉटेल मस्त आहे, रूम्स वगैरे छान आहेत. तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवतो, खतरनाक व्ह्यू आहे, मस्त व्ह्यू आहे. म्हणजे फक्त याच्यातून दाखवणार आहे, काचातूनच. सावंतवाडीमध्ये आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा, असं सावंतवाडी अशी जुनी घरं आहेत, कौलारू घरं आहेत, डबल माळ्याची, मस्त आहेत. नारळाची झाडं आणि हा सावंतवाडीचा फेमस तलाव. बघा बघा, हा आहे सावंतवाडीचा तलाव. आता मी सारंगला घेऊन तिथे टाकणार आहे मी तलावामध्ये जाऊन थोडंसं.
झाली माझी आंघोळ.
झाली का? मला दिसलं नाही तू आंघोळ केलेली.
हम्म. मी अशी ती कोरडी कोरडी आंघोळ केली.
आंघोळ नाही केली. मी टाकणार त्याला गपचिप गपचिप, त्याला मी दाखवणार आहे असं की इथं बघ काय, इथं बघ काय, मासा मासा मासांवरून ढकलून देणार आहे मी त्याला.
माझ्यासमोरच सांगायला हो का?
हे बघा, हा रस्ता येतो, हा रस्ता मुंबईवरून आणि कोल्हापूरवरून येणारा रस्ता आहे. म्हणजे आम्ही काल निपाणी मार्गे जे आलो आंबोली इथं, हा रस्ता येतो आणि हा रस्ता सरळ लेफ्ट साईडचा पणजी गोव्याला रस्ता जातो. हा संतोष संतोष आहे ना, संतोष असं रूममधून असा गपचिप निघून आला. त्याला मी रूममध्ये शोधायला गेलो तर
उठवलंय, झोपवलंय, अजून काय काय करायचं?
मला चांगली गाढ झोप लागली होती. आला न उठवलं. संतोष हे काय आहे हे, असं असं काय आहे?
जायचंय ना आपल्याला.
हो जायचं आहे.
गणपतीची आतुरता आहे का नाही?
मलाच बसवायचं टेबलावरती.
नाही, तेच करायला लागेल. नाही झालं तर मग तुम्हाला उठवायचं. नऊ दिवस चालता येते नाही मग गोव्यात.
हां, फोन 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 बंद करून बसू आपण सगळे.
गोवा. आक्या बोल काहीतरी.
बोलला तो, बोलला बोलला तो.
बोला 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 बोला.
ते त्याच्या त्याच्या भावना आपल्याला कळाल्या. आम्ही आता नाश्त्याला आलोय, नाश्ता करून आम्ही निघणार.
हा माणूस आहे ना कंटिन्यू फोनमध्ये असतो. जेवाय बसलं तरी एक एक हात ताटामध्ये आणि एक हात फोनमध्ये. कसे आम्हाला न विचारता दोघं जण खात्यात, आम्हाला विचारलं पण नाही बरं का.
कुठे?
हां बघा विचारलं पण नाही बरं का. आले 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 लगेच सुरुवात, म्हणजे अजून अजून आम्हाला पण आलं पण नाही.
एक चमचा तुमच्याकडे आणा.
नाही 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 आता त्याने ताट इकडे केलं संतोषने. हां बघितलं का लगेच आम आम्हाला बोलले पण नाहीत बरं का.
खावा ना.
हां नाही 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 चुकीचं आहे. नाही.
आपल्या माणसांना सांगायची गरज पडते का?
हां बघा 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 कसं खात्यात. हां आता कणकवलीमध्ये आहे आम्ही. एवढा पाऊस आहे की म्हणजे असं एक चार चार पाच पाच मिनटाला एवढा पाऊस येतोय की डायरेक्ट असं पाणीच करून जात आहे. फुल फुल पाऊस आहे, फुल पाऊस. आता जस्ट उघडला, म्हणजे एवढा पाऊस आहे काय बोलायचंच नाही आहे. ते संतोषचं एक वस्तू हरवली आहे इथं, म्हणजे कणकवलीमध्ये नाही सॉरी सावंतवाडीमध्ये संतोषची एक वस्तू हरवली आहे. त्यामुळे आम्ही आता आम्ही परत जाणार आहे तिकडं, कारण संतोष फार अपसेट झाला आहे, फार रडत होता.
त्यासाठी परत जायचं आम्हाला.
म्हणजे म्हणजे तुम्हाला एक कारण सांगायचं म्हणलं तर हा पाऊस त्या कारणामुळेच येत होता, कारण संतोषच्या डोळ्यातलं पाणी हे थांबतच नव्हतं. आता थोडं समजून सांगितल्यामुळे, म्हणजे समजून म्हणजे मी नाही सांगितलं, आकाशने सांगितलं समजून त्याला, पाटील रडू नका, पाटील रडू नका म्हणून तो आपण जाऊ ती गोष्ट आणायला, म्हणून आम्ही आता गोष्ट परत आणायला जाणार आहे. आता काय संतोषला काय सांगायचं, आता संतोषचं फार मोठी गोष्ट आहे हे मी मी नंतर सांगेल संतोषचं काय हरवलं ते, म्हणजे संतोष का रडत होता, काय हरवलंय, तर हे मी
मला तरी कळू द्या माझं काय हरवलंय. थंडी गारठ्यामुळे हरवतो.
त्यामुळे मी सांगणार नाही आहे ती गोष्ट लगेच. मी डायरेक्ट आपण तिथे जागेवर गेल्यानंतर मी तुम्हाला संतोषचं काय गोष्ट हरवली हे मी सांगणार आहे. संतोष तुला माहीत ना, तूच आत्ता रडत होता आणि सांगतोय मलाच गोष्ट माहीत नाही, कसं रे? बोल बोल काहीतरी बोल बोल तू बोल, असं मनात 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 ठेवू नको, असं हृदयात तुझ्या ठेवू नको.
काय आता?
म्हणजे असं तर नाही तुझं हृदय तर नाही तिथं राहिलं.
नाही नाही, हृदय पुण्यात आहे.
<laughs> नाही बघ बाबा काय आहे, आता तू तर रडत होता की मला जायचंय, परत जायचंय सावंतवाडीला, परत जायचंय मला, परत जायचंय, माझं ते गोष्ट हरवली आहे. तर आम्ही आता परत जाणार आहे. संतोषची ती गोष्ट मिळणार, आम्ही मिळवणार आणि आम्ही मिळून राहणार, असं आहे आमचं.
संतोष आता सध्या थोडंसं अं, गममध्ये आहे संतोष थोडासा गममध्ये, म्हणजे खूपच गममध्ये आहे.
थोडा गममध्ये.
तुम्ही त्याचा चेहरा बघू शकता, एवढा गममध्ये आहे की काही अं, बोलूच शकत नाही तुम्ही.
गम में बम लग रहा है.
हां, गम में बम लग रहा है हो.
हम्म, गम में बम.
हां, हां. आकाश पण आमचं बोलतो भारी, तुम्हाला माहीत नाही. हळूच गोळी झाडतो तो. गोळी नाही म्हणजे डायरेक्ट तोप. <laughs> एक मिनिट.